आरोपी संग्राम देशमुख आणि सुमित्रा लेंगरे यांनी संगनमत करून दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एका अल्पवयीन मुलीला जबरदस्तीने चारचाकी गाडीत बसवून आटपाडी तलाव परिसरात नेऊन गाडीतच तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला आणि सदर घटनेचा व्हिडिओ चित्रित करून पीडित मुलीला धमकी दिली आणि सदर घटनेबाबत कोणाला सांगितलं तर तुझ्या घरच्यांना आणि बहिणीला ठार मारू. त्यानंतर सदर मुलीला तिचा नग्न अवस्थेमध्ये बलात्कार करतानाचा चित्रित केलेला व्हिडिओ दाखवून तिला पुन्हा अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता बोलावून घेऊन चारचाकी गाडीतून तळ्याजवळ नेऊन तिच्यावर पुन्हा एकदा बलात्कार केला आणि याबाबत पीडित मुलीच्या वडिलांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी संग्राम देशमुख, त्याची साथीदार सुमित्रा लेंगरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आरोपी संग्राम देशमुख मागील अनेक दिवसांपासून अनेक घरंदाज घराण्यातील महिला आणि मुलींना फसवून त्यांचे नग्न अवस्थेतील व्हिडिओ चित्रण करून त्यांना ब्लॅकमेल करत असल्याची अनेक दिवसांपासून शहरांमध्ये मोठी चर्चा होती. मात्र अद्याप सदर आरोपी संग्राम देशमुख याच्या विरोधात कोणी तक्रार दिली नव्हती, परंतु आता संग्राम देशमुख याच्या विरोधात पहिली तक्रार दाखल झाली आहे. आणखी शेकडो महिला आणि मुलींच्या सोबत त्यांनी केलेल्या गैरकृत्ये समोर येतील अशी आता नागरिकांमधून चर्चा सुरू झालेली आहे. आरोपी संग्राम देशमुख हा आटपाडी शहरामध्ये जिम चालवतो आणि त्याची साथीदार सुनेत्रा लेंगरे ही एका खाजगी रुग्णालयामध्ये परिचारिकेचं काम करते. या जोडीचे आणखीन काही कारणाने येत्या काळामध्ये कारनामे उघड झाले तर नवल वाटायला नको.